श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, 17 जुलै बुधवार या दिवशी आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशी ते कार्तिकी एकादशी या दरम्यान असतो चातुर्मास. तर चातुर्मासाचे हे व्रत 4 महिने चालते. आषाढी एकादशीलाच देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. असे म्हटले जाते की या देवशयनी एकादशीपासून भगवान विष्णू हे क्षीरसागरात 4 महिन्यांसाठी क्षीरसागरात विश्रांतीसाठी जातात. तर ह्या 4 महिन्यांच्या कालावधीला चातुर्मास म्हणतात आणि सर्व सृष्टीचा कार्यभार हा भगवान शिव यांच्याकडे असतो. तर बघा, चातुर्मासात कुठलेही मंगल कार्य केले जात नाही, कारण बघा प्रत्येक मंगल कार्यामध्ये आपल्याला भगवान विष्णू यांना आपण आवाहन करत असतो. तर या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू हे क्षीरसागरात विश्रांती घेत असतात. तर या चातुर्मासामध्ये कुठलेही शुभ कार्य घडत नाही. म्हणूनच बघा, या चातुर्मासामध्ये जेवढी भगवान विष्णू यांची आपण सेवा करतो, त्यांची आराधना करतो, तितके जास्त पुण्य आपल्याकडे येत असते आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वादसुद्धा प्राप्त होत असतो. तर बघा, या चातुर्मासामध्ये अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी तसेच भगवान विष्णू यांना आपल्याला प्रसन्न करण्यासाठी चातुर्मासामध्ये अनेक व्रत वैकल्ये केले जातात. तसेच बघा, या चातुर्मासामध्ये अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला एक व्रत करायचे आहे. ते व्रत म्हणजे गोपद्म व्रत. हे गोपद्म व्रत अत्यंत सोपे आहे. तर बघा, हे गोपद्म व्रत जे करतात त्या स्त्रियांना अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. तसेच बघा, हे व्रत केल्याने त्यांच्या घरात अखंड लक्ष्मी वास करते. तसेच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. या चातुर्मासात हे गोपद्म व्रत केल्याने आपल्याला 33 कोटी देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो असे म्हटले जाते. हे गोपद्म व्रत म्हणजेच बघा, आपल्याला गायीची 33 पावले काढायची असतात. तर बघा, चातुर्मासात हे व्रत केले जाते. तर आषाढी एकादशीपासून चातुर्मास चालू होतो. तर आपल्याला या आषाढी एकादशीपासून हे व्रत करायचे असते. तर बघा, पहिल्या दिवशी आपल्याला या व्रताचा संकल्प घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला संपूर्ण चातुर्मास आपण हे व्रत कशासाठी करणार आहोत आणि त्याचबरोबर आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास व्हावा, तिची कृपा आपल्या घरावर अखंड राहावी, त्याचबरोबर अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी आणि माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये निरंतर वास राहावा, भगवान विष्णू यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहावा, यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. तर बघा, संपूर्ण चातुर्मास आपल्याला दररोज हे गोपद्म व्रत करायचे असते. गोपद्म व्रत करत असताना आपल्याला गायीची 33 पावले काढायची आहेत. तर बघा, आपण व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला अशी 33 गायीची पावले काढायची आहेत आणि दररोज आपल्याला ही गायीची पावले काढायची आहेत. तर बघा, गोपद्म रांगोळी म्हणजेच ही गायीची पावले आपल्याला 33 काढायची असतात. तर ही रांगोळी काढत असताना आपण आपल्या तुळशीसमोर किंवा आपल्या देवघरासमोर सुद्धा काढू शकता.
जर तुमच्या घरामध्ये अंगण असेल किंवा तुमच्या तुळशीपुढे जर रांगोळी काढण्यासाठी जागा असेल तर तुम्ही तुळशीपुढे सुद्धा ही रांगोळी काढू शकता. आणि जर तुम्हाला जागेची अडचण असेल तर तुम्ही छोटासा पाट मांडायचा आहे आणि त्या पाटावर आपल्याला ही रांगोळी काढायची आहे. तर तो पाट आपण तुळशीपुढे ठेवू शकता किंवा तुमच्या देवघरासमोर सुद्धा ठेवू शकता. पण आपल्याला एकच करायचं आहे की संपूर्ण चतूर्मास आपल्याला दररोज ही रांगोळी काढायची आहे. ही गोपद्म रांगोळी काढल्यानंतर आपल्याला दररोज हळदी, कुंकू, अक्षदा आणि फुले व्हायची आहेत, आरती लावायची आहे, उदबत्ती लावायची आहे आणि दररोज आपल्याला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे हे गोपद्म व्रत जर आपण घेतले तर नक्कीच आपल्या घरामध्ये सुख शांतता लाभते. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा आपल्या घरामध्ये वास राहतो आणि भगवान विष्णू यांचा सुद्धा कृपाआशीर्वाद आपल्यावर राहतो. तर बघा, ही गोपद्म रांगोळी म्हणजे साक्षात 33 कोटी देवांची आपण दररोज पूजा करत असतो आणि गोपद्म म्हणजेच गायीची पावले, तर 33 गायीचे पावले आपल्याला काढायचे असतात, यांनाच गोपद्म असे म्हणतात. तर बघा, दररोज आपण 33 कोटी देवांची पूजा करत असतो. तर या चातुर्मासामध्ये जर आपण हे गोपद्म व्रत घेतले आणि दररोज आपण हे गोपद्म रांगोळी काढली तर नक्कीच तुमच्या घरामध्ये सुद्धा माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो आणि त्याचबरोबर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांचा सुद्धा एकत्रित आपल्या घरामध्ये वास राहतो, त्यांचा वरद हस्त राहतो आणि आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते. तर बघा, या चातुर्मासामध्ये आपण जितक्या जास्त आपल्याला सेवा करणे शक्य होतील तितक्या जास्त सेवा आपण करायला हव्यात. त्याचबरोबर बघा, चातुर्मासातील गोपद्म व्रत हे कसे करावे याची माहिती आपल्याला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.